स्वातंत्र्याच्या सत्याहत्तर वर्षापासून तिथल्या धनगराचे मत घेतल्या जातात प्रत्येक निवडणुकीला आश्वासन दिल्या जात आहे पण धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न मिटवला जात ज्या वेळेस आमचा शेतकरी शेतामध्ये खांब घालतो खाण्याचं काढ करतो रक्ताच पाणी करतो कापूस पिकवतो आणि तो कापूस ज्या वेळेस घरी आणतो त्यावेळेस हे सरकार विदेशामधून कापूस कापसाच्या घाटी आयात करताय आणि कापसाच्या घाटी आयात केल्यामुळं आमचा चौदा पंधरा हजार जाणारा दा कापूस सात हजारावर येतो आमची सोयाबीन ज्यावेळेस शेतकऱ्याची घरामध्ये येते त्यावेळेस हे सरकार बाहेर देशामधून आयात करतो आणि त्यामुळं आमची अकरा बारा हजार जाणारी सोयाबीन चार हजारावर येते या शेतकऱ्याचे गोरगरीबाचे कष्टकऱ्याचे इथल्या लोकांचे मत घेतल्या जातात त्यांना आश्वासन दिल्या जातात पण त्यांच्या त्यांच्याबद्दल एक शब्दही या संसदेमध्ये विधानसभेमध्ये हे आपण ज्यांना निवडून दिले ते बोलत नाही आपण काय करतो कोणातरी पक्षाचे झेंडा आपल्या मोटरसायकलला बांधतो आणि मिळवतो त्याचा प्रचार करतो आणि तो नेता काय करतो आपल्या मतावर संसदेमध्ये जातो विधानसभेमध्ये जातो पण कशासाठी जातो त्यांच्या लेकर मोठे करण्यासाठी लाखो करोडची प्रॉपर्टी जमा करण्यासाठी दोन दोन लाख रुपये पगार घेण्यासाठी दीड दीड लाख रुपये पेन्शन घेण्यासाठी पुन्हा गोर गरीब कष्टकऱ्याच्या टाळवरला लोणी खाण्यासाठी तो संसदेमध्ये जातो विधानसभेमध्ये जातो पण आपल्या आपल्या लेकरा बाळाबद्दल एक शब्दही बोलत नाही